नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याची कृती आणि साहित्य लिहून घ्या. आणि माझ्या जर रेसिपी काही त्रुटी असतील, काही उणीवा असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमची जर याच्यापेक्षा काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझ्या ज्या रेसिपी आहेत त्या सगळ्या तुम्ही घरी करून पाहायचा प्रयत्न करा. चला तर मग.
आज आपण बनवणार आहोत दहीवडे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे घेतलं आहे एक वाटीभर, आपली जेवणातली वाटी रोजची असते तेवढा वाटीभर भगर आणि एक चमचा म्हणजे पोहे खायचा चमचा भरून साबुदाणा. आणि हे मी एक तासापूर्वी भिजत ठेवलं होतं. एक तास झालेला आहे, भिजून झाला आहे साबुदाणा आणि भगर मऊसूद झाले आहेत. आता इथे थोडंसं गोड दही घेतलं आहे. इथे थोडंसं पातळ ताक घ्यायचं आहे. एक उकडलेला बटाटा, 2 हिरव्या मिरच्या आणि सजावटीसाठी आपल्याला इथे थोडीशी लाल मिरची पावडर, ही काश्मीरी किंवा बेडगी मिरची पावडर असली तरी चालेल. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. हे पहा, आता हे मिक्सरचं जार घेतलाय मी, त्याच्यामध्ये की नाही ही सगळी भिजलेली भगर जी आहे ती सगळी काढून घेते. आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. पाणी घालायचं नाही, तर जेवढं पाणी त्यात आहे तेवढ्याच पाण्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ पातळ नाही करायचं. आपण दही वडे कसे करतो ते उडदाच्या डाळीचे, तसं सेम करायचं आहे. पाणी घ्यायचं नाही. आता त्याच्यामध्ये ह्या 2 मिरच्या घेत आहे, चवीसाठी घ्यायच्यात. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. हे अर्धा चमचा मीठ आहे, चमचा माझा छोटा आहे, अर्धा चमचा घेतला आहे मी, कारण आपलं पुन्हा दह्यामध्ये पण मीठ लागणार आहे, दह्यामध्ये जाणार आहे, ताकात थोडंसं जाणार आहे, या हिशोबाने मी घेतलं आहे. आणि आता हा उकडलेला बटाटा आहे तो सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते. आता हे मी मिक्सरला हे पहा, मी मिक्सरला असं हे एवढं बारीक वाटून घेतलं आहे. आता आपण हे मोठ्या बोलमध्ये काढून घेऊया.
हे पहा, आता याला ना खूप फेटायचं असं छान गर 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 फेटून घ्यायचं. तुम्ही जेवढं पीठ छान फेटाल तेवढा तुमचा वडा असा हलका फुलका स्पॉन्जी होईल. आपण त्या पिठाला आपण कसं हटतो, भरपूर सारं असं फेटून घेतो दही वडे करताना, सेम तसंच याला पण फेटून घ्यायचं आहे. आता मी याला 7 ते 8 मिनिटं अशी फेटून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. मी आता हे फेटून घेते. आता हे पहा, हे मी दही पण घेतलेलं आहे. हे पण ना आपल्याला मिक्सरवर वगैरे नाही फिरवायचं, अशी पळी घ्यायची आहे आणि त्यांनी असं छान फेटून घ्यायचं आहे. गोडूस दही आहे, आंबट दही घेऊ नका. याच्यामध्ये ना आता मी स्वादानुसार थोडंसं मीठ टाकते, हे पहा, आणि थोडीशी पिठी साखर आपल्याला याच्यात टाकायची आहे. मी एवढी पिठी साखर घेतली आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि असं छान फेटून घ्यायचं आहे. मऊसूद दही करायचं आहे. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल दही खूप तर थोडंसं 1-2 चमचा पाणी तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. हे पहा, दही पण छान फेटून होतंय. हे पहा, असं छान फेटून झालं आहे. आणि आता इकडे आपलं तेल पण तापलं आहे. एक थोडंसं मी एक ड्रॉप टाकून पाहते पिठाचा. तापलाय तर पटकन वर आलं म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि हाताला पाणी लावून घेते, म्हणजे ते पीठ हाताला चिपकणार नाही. आणि मी असे वडे सोडून घेते. तुम्हाला साईज केवढा हवा तेवढ्या साईजचे तुम्ही करू शकता. पहा कसे टम्म फुगतायत नुसते, छान झाले, टम्म फुगलेत एकदम. आणि मंद आचेवरच करायचे आहेत आपल्याला, कारण ते आतपर्यंत तळले गेले पाहिजेत आणि करपले नाही पाहिजे. हे पहा, आता आपण इथे ताक घेतलं होतं की नाही, या ताकामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
नंतर मग काय होईल, हे वडे तळून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आहे. थोडेसे लालसर झाले तरी चालतील, पण आतमध्ये कच्चे राहता कामा नये. हे पहा, छान असा बदामी रंग आलेला आहे याला. आता मी असे सगळे वडे तळून घेते. हे पहा, हे आपण ताकामध्ये मीठ टाकून हे करून घेतलं होतं. तर आता हे जो वडा आहे त्याच्यामध्ये आपल्याला 5 मिनिटं भिजत ठेवायचे आहे. आता हा लॉट तळून होईपर्यंत हे याच्यामध्ये भिजत राहते. हे पहा, हे असे तळून झाले. तळून झाले की काय करायचं आहे आपल्याला, या ताकामध्ये टाकायचे आहे. हे पहा, असे डीप करायचे आहे. आता हे भिजतायत तोपर्यंत मी पुढचा लॉट टाकून घेते. मी आता ताकामधनं सगळे असे वडे बुडवून काढलेले आहेत. आपण आता याला दह्याने सजवू. हे पहा, हे सगळे वडे मी आता ताकातनं भिजवून असे पिळून काढले आहेत. आता आपण त्याच्यावर हे फेटलेलं दही आहे ते आता हे दही टाकून घ्यायचं आहे. मस्त त्याला आंघोळ घालायची आहे गोडशा दही, चव पण छान येईल. तुम्ही पण नक्की करून याचा आनंद घ्या. उपवासालाच असं नाही, तुम्ही एरवी सुद्धा हे वडे करून खाऊ शकता. आणि आता त्याच्यावर मी हे आणि याच्यामध्ये जर ना दही एकदम थंड असेल ना फ्रीजमधनं काढलेलं, तर आणखी जास्त मजा येईल खाताना. चला तर आवडली का माझी ही रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.